नमस्कार मंडळी वेलकम बॅक टू फॅशन टी व्ही मराठी आर्टिफिशियल दागिन्यांमध्ये पारंपरिक आणि ट्रेंडी असे सगळ्याच प्रकारचे दागिने बघायला मिळतात सध्या तर महिलांमध्ये पारंपरिक दागिन्यांची खूप क्रेज आहे लग्न समारंभांना किंवा सणावारांना महिला पारंपरिक दागिने घालणे जास्त पसंत करतात कानातले बांगड्या नेकलेस या दागिन्यांप्रमाणे सध्या मंगळसूत्रामध्ये देखील भरपूर नवनवीन आणि आकर्षक डिझाईन्स बघायला मिळतात तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण अशाच एका नवीन प्रकारचे म्हणजेच मोहनमाळ मंगळसूत्राचे काही नवीन डिझाईन्स पाहूयात सध्या अशा प्रकारचे मोहनमाळ मंगळसूत्र खूपच फॅशन मध्ये आहे या मंगळसूत्राला पारंपरिक आणि ट्रेंडी टच असल्यामुळे हे मंगळसूत्र खूपच आकर्षक आणि मॉडर्न लुक देते यामध्ये एक पदरी दोन पदरी तीन पदरी असे अनेक प्रकार सध्या बघायला मिळतात जर तुम्हाला पारंपारिक लुकचे आणि सध्या फॅशन मध्ये असलेले नवीन पॅटर्नचे असे मंगळसूत्र खरेदी करायची असेल तर अशा प्रकारचे मोहनमाळ मंगळसूत्र देखील तुम्ही खरेदी करू शकता यामध्ये अशा प्रकारचे फॅन्सी आणि ट्रेंडी लुकचे मंगळसूत्र देखील बघायला मिळतात वेअर साठी प्रकारचे ट्रेंडी आणि फॅन्सी नक्कीच ट्राय करू शकता मोहनमाळ मंगळसूत्रांमध्ये सध्या अशा प्रकारचे तीन पदरी मंगळसूत्र पॅटर्न तर खूपच ट्रेंडिंग आहेत जर तुम्हाला थोडे हेवी आणि उठावदार मंगळसूत्र घालायला आवडत असतील तर अशा प्रकारचे तीन पदरी मंगळसूत्र सूत्र तुमच्यासाठी बेस्ट ऑप्शन आहेत किंवा यामध्ये अशा प्रकारचे नाजूक आणि ट्रेंडी पॅटर्न सुद्धा सध्या भरपूर प्रमाणात बघायला मिळतात